नमस्कार, पूजाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण सुक्या खोबऱ्यापासून तोंडी लावण्यासाठी खमंग चटणी बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य काय घेतलं बघूया. लाल तिखट, मीठ, लसूण, जिरे आणि खोबरं. खोबऱ्याचे मी असे पातळ पातळ काप करून घेतलेत. सुरुवातीला खोबरं भाजायचं आहे, त्यासाठी पॅन ठेवला आहे. यामध्ये खोबऱ्याचे काप टाकायचे आणि एकसारखं हलवत सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजायचं आहे. खोबरं आता आपलं थोडंसं भाजलेलं आहे. परत एकसारखं हलवत छान खमंग भाजून घ्यायचं. खोबऱ्याचा हलकासा रंग बदलला आहे. खोबरं खमंग भाजल्यामुळे चटणीही खायला खमंग लागते. आता यामध्ये एक चमचा जिरे टाकायचे आणि परत थोडा वेळ आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता एकसारखं हलवत खोबरं भाजून घेतलेलं आहे. काढून थंड करून घेऊया. खोबरं पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. यामध्ये आता एक चमचा लाल तिखट, हे तिखट आणि कलरवालं लाल तिखट आहे, सहा सात लसूण पाकळ्या, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि मिक्सरवरती चटणी वाटून घ्यायची. खलबत्त्यामध्येही वाटली तरी चालेल. इथे मी अशा प्रकारे थोडीशी जाड जाडसर चटणी वाटलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.